नमस्कार. सगळ्याच टोप्यांना माझा नमस्कार, कारण कोणी पोरांनी अशा टोप्या घातल्या, कोणी अशा शेतकऱ्याच्या टोप्या घातल्या. पागोटे नाहीत ना तुमच्याकडे या भागामध्ये? नाही ना? आणि इथे आमच्या युवा बांधव आहेत, अत्यंत शिस्तीत बसलेत आज एकदम. ही सभा तशी तिकडं त्या टोकापर्यंत लोक बसलेत, अर्धे स्टेजच्या बाजूला मागे उभे आहेत, अर्धे इकडं उभे आहेत. सर्वप्रथम मी दिलगिरी व्यक्त करते तुमची काका, माफ करा, आणि तुमची पण, कारण गोळ मी नाही घातला, पायलटनी घातला. त्यांनी नाशिकच्या ऐवजी निफाड लँड केलं आणि मी म्हणाले एवढं छोटंसं गाव दिसायले, नाशिकचं मोठं एअरपोर्ट ते हेलिपॅड, पण आता उतरल्यावर काही पर्याय नाही. तिथे आमचे भाजपचे सगळे आले कार्यकर्ते बुके घ्यायला, मी बुके घेत नव्हते, माझं डोकं खराब झालं. मला आठवलं की सभेमध्ये इलेक्शनमध्ये जेवढे असे अनुभव येतात ते खरंच एक इतके गंमत असतात. मुंडे साहेब एकदा जळगावला आमचं अधिवेशन होतं आणि मुंडे साहेब लँड झाले आणि कुणीच घ्यायला गेलेलं नव्हतं, कारण त्यांनी सांगितलं की मुंडे साहेब 9 वाजता लँड होणार. कुणाला वाटलंच नाही की मुंडे साहेब 9 वाजता लँड होणार. मुंडे साहेबांचा कार्यक्रम आहे 9चा 12च वाजतील असं समजून कोणीच गेलं नाही. तर मुंडे साहेब ऑटो रिक्षामध्ये बसले आणि कार्यक्रमाला आले. सगळ्या जळगावमध्ये चर्चा की मुंडे साहेब कसे असे. एकदा असंच झालं, मी मुंडे साहेबांचं ते हेलिकॉप्टर भरकटत होतं, आम्ही बस स्टँडवर उतरवलं आणि मुंडे साहेब आणि मी बाहेर आलो आणि एका गाडीमध्ये लोकांना गाडीत थांबवून आम्ही त्यांच्या गाडीमध्ये बसून त्यांना उतरवलं आणि त्यांना नंतर गाडी पाठवली. एकदा तर असंच झालं, मुंडे साहेब ट्रकमध्ये बसले, ट्रकमधून मोटरसायकलवर बसले, मोटरसायकलवरून सभेला पोचले. तर माझ्या अनुभवामध्ये असे अनुभव फार नाही झाले, पण हे अनुभव आता मला झाला. त्यामुळे बनकर काकांची खूप धावपळ झाली की ताई तर अजून नाशिकच्या सभेलाच नाही आल्या. अरे थांबा ना रे, काय तुमचं, तुमचे फोटो होणारच नाही, एवढे लोक फोटो कसे काढणार आहे मी? थांबा ना जरा, ते बुके बिके काही घेऊ शकणार नाही, पुढची सभा आहे सीमा हिरेंची. आणि मग तिकडे नाशिकला मी लँड होणार आणि मग नाशिकवरून निघाल्यावर आम्ही सगळे बसू, हे सगळे बांधले होते. मी आले तर सगळ्या खुर्च्या रिकाम्या होत्या. मला त्याची फार भीती वाटते बरं का, मला कशाची भीती वाटत नाही. आमदारकी मिळाली, उशीर मिळाला, लवकर मिळाली, पडले इलेक्शनला, कशाची नाही भीती वाटत, पण रिकाम्या खुर्च्यांची मला फार भीती वाटते. म्हणजे जी मंचावरची खुर्ची असते राजकारण्यांना लागते ना, किंवा आमदार खासदार मंत्री. मी भाषण बंद करू का? तुम्ही का बसणार आहेत का? तर जी आमदार खासदारांना लागते ना ती खुर्ची माणसाला वाटतो की त्याच्यावर बसून राहावं, पण मला जे समोर असतात ना त्या खुर्च्या रिकाम्या मला अजिबात जमत नाही. मला वाटतं जीवनाने तो दिवस दाखवणे बाबा, आपल्या जीवनामध्ये पद कमी असेल पण आपल्या जीवनामध्ये लोकांचं प्रेम कधीच कमी पडलं नाही पाहिजे, कधी.
आता हे छोटूसा आमचा पहलवान आला, किती क्यूट आहे, त्यांनी वर येऊन माझ्यावर फोटो काढला. हे दादा त्यांच्या मुलीला व्हिडिओवर दाखवले, बघ ताई समोर बसली, मी हात केला तर ती खुश झाली. काय मिळणार आहे आपल्याला जीवनामध्ये? कोणत्याही मोठ्या पदानी पैशानी जे विकत घेता येत नाही ते असतं प्रेम आणि तो असतो विश्वास. आणि आज मी तुम्हा सर्वांना आवाहन करायला आले. अजित दादांनी मला सांगितलं, ताई तुम्हाला आमच्या काही सभा घ्याव्या लागतील. त्यांनी पत्र दिलं भारतीय जनता पार्टीला की स्टार प्रचारक मध्ये आमच्या सभामध्ये नितीनजी गडकरी आणि पंकजा ताईंना पण यावं लागेल. आणि मी महायुतीचा मान ठेवून महायुतीचा धर्म म्हणून मी इथे आले आहे. माझ्या या सभेचा न्याय मला तुम्ही मताच्या रूपामध्ये द्या अशी मी विनंती करते, कारण ही सत्व परीक्षा आहे माझी. आणि प्रचार करणार आहेत ना जे स्टार प्रचारक, त्याच्यामध्ये प्रत्येकाला एक पक्षाची भूमिका असते. मला पक्षाची पण भूमिका आहे, पक्षाचा धर्म आहे, युतीचा धर्म आहे, पण बऱ्याच वेळा एक असा वर्ग असतो जो आपल्याला मानणार असतो आणि मग अशा वेळी आपली सत्व परीक्षा असते. पण माझी सत्व परीक्षा ही आहे की बनकर काकांना या सभेतून किती जास्त मतं पडतील, किती जास्त मताधिक्याने ते निवडून येतील, एवढाच माझा या निमित्ताने आपल्या सर्वांना आग्रह राहील. खरं तर नरेंद्र मोदी परत तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होतील असं कोणी म्हणत होते, हे महाविकास आघाडीवाले होणार नाही, होणार नाही, होणार नाही, पण त्यांनी हॅट्रिक केलेली आहे. देशात त्यांची सत्ता प्रस्थापित झाली आहे. राज्यामध्ये एक वेगळी युती निर्माण झाली आहे. त्या वेगळ्या युतीमध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले शिवसेनेचे आणि अजितदादा उपमुख्यमंत्री झाले, देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री, एक वेगळा गणित तयार झालं. आणि या महायुतीने गेल्या काळामध्ये जे चांगलं काम केलं त्या चांगल्या कामाची आपल्याला पावती द्यायची आहे. आपण मतदान नाही केलं, आमच्या खासदारांना तेव्हा पराभूत केलं तरी मोदीजींचं सरकार बनलंय. मग आपण जर मतदान नाही केलं तरी मोदीजींचं सरकार बनलंय, तर आपण मतदान करून सरकार बनवू ना, कशामुळं? आपण एक आमदार जर इथून निवडून दिला तर महायुतीला बळ मिळेल आणि महायुतीचं सरकार बनण्यामध्ये, महायुतीचा मुख्यमंत्री बनण्यामध्ये बनकरजी हात वर करतील आणि म्हणतील मी महायुतीच्या आमदार म्हणून महायुतीचा मुख्यमंत्री बनवण्यासाठी उभा आहे. मग ही शक्ती आपल्याला द्यायची. पक्षाने माझ्यावर दायित्व टाकलंय, पक्षाने मला स्टार प्रचारक केलंय. या महाराष्ट्रामध्ये किती सभा झाल्या माझ्या आता, याच्यानंतर सीमाताईंची परत जाऊन माझ्या भावाच्या सभा घ्यायच्यात परळीमध्ये, मला पुन्हा पुन्हा उद्या पूर्ण विदर्भामध्ये दौरे आहेत. काल पण विदर्भातच होते, काल पण गळा पण गेला, कारण आपण एवढं लोक, तुम्ही खरंच शांत आहेत रे बाबा. ते बुलढाण्यामधून मी गेले तिकडं सांगलीला, मला वाटलं बुलढाण्यापेक्षा सांगलीचे लोक बरे असतील. अक्षरशः नेत्याला उचलून काढतो म्हणतो ना प्रेमाने, असं मला लोकांनी धुवून घेतलंय काल. असं कच्च कुणी हात ओढायलाय, कुणी माझ्या ओढणी धरायलाय, कोणी असं म्हणजे फोटो काढण्यासाठी. आणि एवढी गर्दी, एवढी गर्दी, एवढं प्रेम की म्हणजे रात्री तापच आला मला, घसा बसला माझा. मी सकाळी यांचं भाषण करायचं म्हणून गुळण्या करायले, आता हेलिपॅडवर पण मिठाचं पाणी ठेवलं गुळण्या करा. भाषण सगळ्या राज्यभर चालू आहे. आता जर दिवसामधून मी सकाळी 10 ते रात्री 10, 12 तास बडबड करते, 12 तास भाषण करते, 12 तास लोकांना मी आवाहन करते की तुम्ही आमच्या उमेदवाराला मतदान करण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी पुढे या. सो 12 तास बोलल्यानंतर गेले 4 तारखेपासून आतापर्यंत, आज काय तारीख आहे 15, 10 दिवस झाले. <clears throat> माझं 4ला ऑपरेशन झालं खांद्याचं छोटंसं, तरी पण त्या दिवशी पण मी पत्रकार परिषद घेतली, कारण माझी जिद्द आहे, माझी जिद्द आहे. सगळ्यांना वाटतंय ना ताई पडल्या, थोडक्यात पडल्या, मग आता मी पडले तर तुम्ही मला पाडणाऱ्यांच्या तर बाजूने जाणार नाहीत ना? नाही ना, जाणार नाही. इकडे या, इकडे या, उभा राहा. हे बघा, हे थांबा, थांबा, थांबा. हे बघा, यांनी माझा प्रचार केलाय, या घड्याळाने केलाय ना, म्हणजे त्यांचं तिकडे काय यश आलं नाही आलं हा मुद्दा नाही. अजितदादा आले, सभा घेतली, माझा प्रचार केला, मी आले बसा, मग शिंदे साहेबांनी माझी सभा घेतली, त्यांनी माझा प्रचार केला. भारतीय जनता पार्टीमध्ये तर मोदीजींनीच माझी सभा घेतली, म्हणजे काय आता. तर जेव्हा आपण महायुतीमध्ये काम करतो तेव्हा आपल्याला एकमेकांचा धर्म पाळावा लागतो. आणि दुसरं अगदी म्हणजे मी काही लाखांनी नाही हरले, उगं थोडं आपण नाही का कोथिंबीर पेरतो पोह्यावर, तेवढंच राहिलं होतं. आणि तुम्हाला किती लागलं ते जिव्हारी लागलं का नाही? वाईट वाटलं का चांगलं वाटलं? वाईट वाटलं. आता कुणी भाषण करतात, इतके लोक फॉर्म भरतात आणि सगळे भाषण करतात, ताईचा बदला घ्यायचा, ताईचा बदला घ्यायचा, ताईचा बदला घ्यायचा. तर ताईच्या ज्या चिन्हांनी, ज्या महाविकास आघाडीने ताईंना विरोध केला आहे, ताईंना विरोध केला म्हणजे ताईंना नाही तर ताईंच्या पक्षाला विरोध केला, ताईच्या महायुतीला विरोध केला, जे विकास आम्ही दिला त्या विकासाला नाकारलं, जे काम आम्ही लोकांचे केले त्याला नाकारलं. मग कसं करायचं? बरं ठीक आहे, मुद्दे काय? आमच्याकडे मुद्दा आहे लाडकी बहीण. काय काय बसल्या तिकडे सगळ्या लाडक्या बहिणी? तुम्हाला आहे का लाडकी बहीण योजना? आहे का तुम्हाला? आहे? तसं काही अटी नाहीत त्याला. कोणाकोणाचं अकाउंट आहे लाडक्या बहिणीचं आलंय बाबा? नाही? मग आता लाडक्या बहीण योजनेला 7,500 रुपये मिळालेत की नाही? किती मिळाले? तुम्ही मोजायलात वाटतं. बायकोच्या अकाउंटमध्ये किती पैसे आलेत? बिलकुल हात लावायचे नाही त्याला. 7,500 मिळाले. मी तर प्रत्येकाला विचारते, तुम्हाला सक्का भाऊ किती वळणी देतो?
500 सतत म्हणाले 500. काही तर बायका अशा करतात, ताटात टाकतो आणि परत नेतो नंतर. किती लोक असे करतात, लहान भाऊ असला की ताटात टाकतात, घेऊन जातात पुन्हा. मग ओवाळणी सख्खा भाऊ 500 देतो आणि मग आपल्या महायुतीने किती ओवाळणी दिली? म्हणजे एका महिन्याचे किती? म्हणजे भाऊ सख्खा देतो त्याच्यापेक्षा किती पट? तिप्पट देतात की नाही? आता जर आपल्याला सख्या भावापेक्षा तिप्पट भाऊबीज मिळते, ते पण किती महिन्याला, वर्षाला नाही, महिन्याला. आता तर घोषणा अजितदादांनीच केली, 2100 करणार येणाऱ्या जर आम्हाला आपण निवडून दिलं. मग आता हे सगळं झाल्यावर जर विकास आघाडी म्हणतात, अरे तुम्ही मतांसाठी या योजना करतायत, मग आम्ही मतांसाठी करतो आणि तुम्ही कशासाठी करता? तुम्ही कशाला तुमच्या ह्याच्यात टाकता आम्ही एवढे देऊ तेवढे देऊ? तुम्ही कशाला त्यांचं पण जाहीरनाम्यात टाकलाय का नाही, आम्ही देणार, वा वा. अरे तुम्ही नाव बदललंय, आम्ही वेगळं बोललंय, तुम्ही वेगळं लावलंय, तुम्ही काहीतरी लक्ष्मी नाव लावलंय. अरे पण मग तुम्ही हे का नाही केलं? 2.5 वर्ष तुमचं सरकार आता होतं, त्याच्या आधी स्वातंत्र्य मिळाल्यापासून सदैव सत्ता तुमच्या ताब्यात होती. मोदीजी आणि अटलजी हे मधले काही गॅप सोडले तर तुमच्याकडे होतं, का नाही दिले तुम्ही आमच्या लाडक्या बहिणीला न्याय? हा तिचा सन्मान ठेवण्यासाठी आहे, हा तिचा सन्मान घेण्यासाठी नाही आहे, तिच्यासाठी काहीतरी हडपण्यासाठी नाही आहे, हा त्या माऊलीचा सन्मान ठेवण्यासाठी. आणि मग लोक म्हणाले, ताई तुम्ही बायकांचं महिलांचंच बोलायलात, पण तुमचंही बोलते थांबा. आता तुमचा प्रॉब्लेम होता कांद्याचा, आता काय सांगा ना जोरात, सांगा ना. मग नाही नव्हता तेव्हा तुम्ही रागवला होता आणि चांगलं झालं तेव्हा का गोड होत नाहीत बरं? आता किती मजा आहे का आता? मागच्या वेळेस मी आलते ना, जरा टोप्या कमी इस्त्रीच्या होत्या, आता जास्त आहेत. कांद्याला किती मिळालं? समाधान झालं का मग? आणि पुन्हा शेतकरी सन्मान योजना येते की नाही? किती येते? किती वर्षाला? त्यांना 18 येते तर तुम्हाला 12 येतात ना. तुम्ही त्यांना देत काही नाही म्हणून 18 दिलेत त्यांना. आता ते पण 15,000 करणार, म्हणजे तुम्हाला सुद्धा 1000-1200 महिन्याला. शेतकऱ्याला, गरीब शेतकरी आहे बिचारा, 1 एकर रान आहे, 2 एकर रान आहे, काय कर तुमच्याकडे गरीब शेतकरी नाही, आमच्याकडे खूप आहेत. इकडं मी वरून हेलिकॉप्टरमधून पाहिलं, इकडे जरा गार गार आहे. आमचा बिचारा दुष्काळी भाग आहे, आम्हाला वरून सगळं रखरख दिसतंय. तुमच्याकडे तर काय गरीब शेतकरी वगैरे म्हणावं वाटत नाही आम्हाला, आम्हीच गरीब वाटतोय त्याला.
नाशिक चांगलं आहे, नाशिक हा भाग आहे ना पूर्ण चांगला सदन आहे, सिंचन आहे, सगळं चांगलं आहे. मग आता सगळं चांगलं आहे तर आपल्याला काय विचार, ज्याच्या काही खिसा भरलेला आहे, ज्याचं पोट भरलंय तोच ठरवू शकतो ना या देशाचं चांगलं कसं होईल. आता ज्याला रोज विहीर खंदायची आणि रोज पाणी प्यायचंय तो कसा ठरवेल हो बिचारा? ज्याच्याकडं आहे तोच ठरवेल ना देशाचं काय करायचंय. देशाला 100 वर्ष ज्या दिवशी होतील त्या दिवशी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचं स्वप्न आहे हा देश या जगातली एक सत्ता झाला पाहिजे, अशा प्रकारचं या देशाचं करायचं. ते व्हायचं असेल तर शेतकऱ्यांना भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याच्या पिकावर प्रक्रिया करणारे उद्योग झाले पाहिजे. ते असेल तर युवकांच्या हाताला काम दिलं गेलं पाहिजे, युवकांच्या जीवनाला घडवलं पाहिजे. ते असेल तर महिलांना सन्मान आणि सुरक्षा देऊन स्वतःच्या पायावर उभं केलं पाहिजे. आणि हे सगळं करायचं आहे तर ज्यांनी इतके वर्ष सत्ता उपभोगली आमच्या आधी आणि काहीच केलं नाही त्यांना परत आणायची चुकूनही गलती करू नका. मतदान मागायला मुद्दा नसला तर ते काहीही मुद्दे काढून काहीही इलेक्शनमध्ये सनसनी करायचा प्रयत्न करतील. आमचा मुद्दा काय? फक्त आणि फक्त विकास. आमचा मुद्दा फक्त विकास. आणि त्यांच्या मुद्द्यांनी गाव गाव भकास होऊन जातोय. उगीचच माणसाला माणसात ठेवायचं काम नाही करत, असला मुद्दा नाही कामाचा. सगळ्यांनी एकजूट होऊन काम करायचं. आता ही जी माझी 5 बोट आहेत, या 5 बोटांनी मला खूप राग आला, मी करंगळीने कुणाला थोबाडीत मारली, लागणार आहे का? या बोटाने मारली, लागणार आहे का? पाची घेऊन असं मारलं तर जरा लागेल ना. आणि पुन्हा मी अशी मूठ केली तर असं चांगलं, मी तर पैलवान नाही काही तशी, तरी लागलं तर 1-2 बुक्के देते, गर्दीत तुडवते ते पोरं तर गल्लीत. हे असं ढकलायला, हे बुक्का मारायला ही मूठ कामाला येते की नाही? ही वज्र मूठ आहे, ही एकीची मूठ आहे. आणि एकी काय वाईट आहे? एक राहणं काय वाईट आहे? माणसांना वेगवेगळं करणं वाईट आहे, माणसांना तोडणं वाईट आहे, माणसांच्या मध्ये भिंती उभ्या करणं वाईट आहे. एक करणं वाईट नाही, एक करणं चांगलंच आहे. एक करणं आपल्याला सुरक्षेकडे नेतं. आणि म्हणून आपण सर्वांनी एक व्हायचं. फेक नरेटिव्ह, किती फेक नरेटिव्ह केली लोकसभेमध्ये? म्हणे संविधानच बदलणार, आमचं सरकार आलं महायुतीचं तर संविधान बदलणार. बदललं का संविधान? बदललं का? 2014ला प्रधानमंत्री झाले मोदीजी, बदललं का संविधान? संविधान बदलण्यासाठी नाही, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान सशक्त करण्यासाठी आम्ही सगळे काम करू, रक्ताचं पाणी करू आणि आम्ही तळागाळापर्यंत जाऊ. खरंच आहे, आज मी खरंच सांगते, मी आता सकाळपासून मी जेवले नाही. मी काल संध्याकाळी 6 वाजता हेलिकॉप्टरमध्ये खाल्लं. जे डब्यात सकाळी भरलेलं असतं ते आम्ही जे कोणी डब्बा देईल ते खातो.
मरमर करते. माझ्या घरातलं कोणी उभं आहे का? माझ्या घरातलं उभं आहे का? एक बहीण इकडं, एक तिकडं. आता भाऊ माझा उभा आहे, पण तो पक्षात यांच्या आहे ना, आणि माझी मतदारसंघात येऊन उभा आहे. पण माझ्या आता प्रीतमताई लोकसभेला एवढं छान काम केलं, तुमच्या सुनबाई नाशिकच्या, काय उभं आहे का माझ्या घरातलं? मी तर माझं तत्वाला जागणाऱ्या गोपीनाथ मुंडेंनी मला जीवनामध्ये तत्व, माझ्या पाठीच्या कण्यामध्ये तत्व आहे, तत्वासाठी काम करणारी. मी ठरवलं की आपल्यात फक्त करणं म्हणजे तत्व नाही, आपण लोकांसाठी गेलं पाहिजे. मुंडे साहेब आमदार खासदार करणारी फॅक्टरी होते, आपण पण गेल्याने 4 मतं तरी त्या माणसाला मिळाली पाहिजे. एवढी पत आहे का माझी? आहे का? का उगाच ऐकायला आलात की खूप छान भाषण करतात, वा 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 टाळ्या करा जा, तसं नाही ना. पत आहे ना माझी, माझ्या विनंतीची पत आहे का? मग हात जोडून विनंती करते, हात जोडून विनंती करते या आमच्या बंधू सुरेश बनकर, सॉरी तिकडे एक सुरेश आहे दिलीप बनकर, तिकडे एक दुसरा आमचा जुना कार्यकर्ता आहे, त्याचं नाव सुरेश बनकर, त्याची कशी काय आठवण आली, तो आमच्या पक्षात नाही आता. आमचे बंधू दिलीपराव बनकर यांना आपण आशीर्वाद द्या. येणाऱ्या 20 तारखेला दिलीपरावजी बनकर यांना आपण मोठ्या मताने निवडून द्या. चिन्ह काय? काय? अजून एकदा सांगा. जेवढ्या जोरात आवाज आला तेवढ्या जोरात वाजेल बरं का. पुन्हा मला बोलवा सत्काराला. हा, गुलाल उधळून मला बोलवा, तुमच्या सत्काराला मी स्वतः इथे येईन. आणि मी जेव्हा इथे येईन, आमचं महायुतीचं सरकार आलेलं असेल हा मला पूर्ण पूर्ण विश्वास आहे. आणि या विश्वासाला तुम्ही सार्थ करा आणि विश्वासाला सार्थ करा अशी मी आपल्याला विनंती करते. माझ्या वडिलांचे स्नेही अत्यंत, हे कोणाचा तरी पाठिंबा आहे असं लिहिलंय.
दिलीप बनकर की विजय हो.
बसा बसा, स्टेज उगाटलं मी, हसलं एकदम. आज एक गंभीर घटना घडली. माझ्या वडिलांचे स्नेही, आमच्यावर अनेक वर्ष सहकारी राहिलेले, खासदार म्हणून काम केलं, ज्यांच्यावर मी पण खूप वर्ष काम केलं, आमचे हरिश्चंद्रजी आपल्यामध्ये राहिले नाही. अत्यंत वाईट ही घटना घडली, त्यामुळं मी पोरांनो सत्कार घेणार नाही हे मला आत्ता कानात सांगितलं, त्यामुळं तुम्ही माझा सत्कार करू नका. आले मला आधी सत्कार घेतला तेव्हा माहीत नव्हतं, मी बसल्यावर माहीत झालं. त्यामुळं आपण सर्व 2 मिनटं त्यांना आपण श्रद्धांजली वाहू आणि मग आपण मला रजा द्यावी सगळ्यांनी.